नमस्कार मित्रांनो, मी Chetan Gharat, अध्यक्ष साईदुर्गा मित्र मंडळ. मित्रांनो, आज आपण नायगाव पूर्वमधलं सर्वात बनणारं मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ग्राउंडवर आहोत. 389 सर्वे नंबर जो महानगरपालिकेचा रिझर्वेशन सर्वे नंबर होता, सन्माननीय लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सभापती कन्हैया बेटादा भोईर यांची जवळपास 2020पासून ही मागणी महानगरपालिकेने पूर्ण केली. 2020, 2021, 22, 23 अशी कंटिन्यू पत्र जे आरक्षित भूखंड आहेत नायगावमध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी, आपल्या नायगावमधील लहान मुलांना, मोठ्या मुलांना, जे काय आपलं यंग जनरेशन आहे त्यांना खेळण्यासाठी जागा नव्हती कुठेच. 9 एकर हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला तुम्ही बघू शकता. या 9 एकरमध्ये आम्ही महानगरपालिकेकडे मागणी केली आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही indoor game, outdoor game, swimming pool, जसं आपल्याकडे लहान मुलांना पोहण्यासाठी शिकण्यासाठी पूल नाही आहे कुठे महानगरपालिकेचा, तर तोही पूल घेण्यात यावा, ही मागणी आमच्या पत्राद्वारे केलेली आहे. पहिल्या टप्प्यात आपण गेल्या वर्षी 2023 सालची मी गोष्ट सांगतो, मी स्वतः होतो, भरणी करून घेतली. पहिल्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेने भरणीचं टेंडर काढलं. दुसऱ्या टप्प्यात आता संरक्षण भिंतीचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. महानगरपालिकेने जेवढी त्यांची जागा आहे ही जागा ॲक्वायर करून संपूर्ण या जागेला संरक्षण भिंत बांधण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि तिसऱ्या टप्प्यात याचं बजेट बनणार की केवढं मोठं हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असावं, काय इकडे लोकांच्या गरजा आहेत, कोणते खेळ इकडे आतमध्ये शालेय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या आतमध्ये इनडोअर आउटडोअर किती गेम ठेवायचे. तसेच इकडे आम्ही एक अजून मागणी की इकडे एक लायब्ररी असावी. आपल्याकडे लायब्ररी नाही आहे मुलांना शिक्षणासाठी, ती एक लायब्ररी असावी. तसेच एक मॅरेज हॉल असावा. अशा मागण्या पत्राद्वारे आपले कार्यसम्राट नायगावचे सन्माननीय कन्या बेटादा भोईर यांनी आप्पांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या होत्या. आज ह्याचं मागील 5 वर्षापासून तुम्हाला माहिती असेल महानगरपालिकेत प्रशासक बसलेले आहेत, म्हणून काम सर्व स्लो चाललेलं आहे. हीच जर बॉडी असती तर आज हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तुम्हाला रेडी इकडे बघायला भेटलं असतं. ठीक आहे, परंतु आज मागणी करून करून डिले डिले, परंतु काम चालू झालं आहे आणि या संरक्षण भिंतीचं काम चालू आहे. थोड्या दिवसाचं बजेट पण आणि इकडून DP road तुम्ही बघत असाल, नायगावमध्ये डॉन बॉस्को शाळेच्या बाजूला जो रोड गेला आहे तो DP road ही महानगरपालिकेला हँडओव्हर करण्याचं काम बिल्डरांचं चालू आहे. तो DP road direct आपल्या ह्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला येईल.
असा हा भव्य स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स लवकरात लवकर व्हावा अशी मागणी नायगाव वतीन नायगाववासियांची आहे. साईदुर्गा मित्रमंडळानेही याची मागणी केलेली आहे. लवकरात लवकर कसा हा कॉम्प्लेक्स होईल त्याचा प्रयत्न आपले सभापती कन्हैया भोईर यांचा नियमित चालू आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय शिवराय.